बघा आज ह्या यज्ञबाळाची बॅनर, या बॅनरवरती काय लिहिलेलं आहे बघा. आज यज्ञ बेटा, तुझ्या बाबतीत का घडलं हे? तुझी काय चूक होती? तू ह्या समाजामध्ये मुलगी म्हणून जन्माला आली आणि तुझ्या पदरी काय पडलं बाळा? हा मोठा प्रश्न आमच्यासारख्या आईवडिलांना पडलेला आहे. समाज बांधवांनो, आपल्याला तुम्हालाही मुलगी आहे आणि मलाही मुलगी आहे. आपल्या सर्वांच्या मुली ह्या जीव की प्राण असतात. पण आज हे यज्ञ बेटा, हे यज्ञ गोंडस बाळ, आज बघा तुम्ही काय परिस्थिती निर्माण झाली. या नराधमाने या यज्ञबाळाविषयी काय केलं? या नराधमाने या बालकाला का त्रास दिला? हा मोठा प्रश्न तुमच्या आमच्या समोर पडलेला आहे. म्हणून याचा जाहीर निषेध करा. यज्ञबाळावरती व्हिडिओ बनायला सुद्धा आज आमचं काळीज तिळतिळ करताय. ह्या यज्ञबाळाला किती वेदना झाल्या असतील, ह्या यज्ञबाळाने कशा वेदना सोसल्या असतील, हा मोठा प्रश्न ह्या यज्ञबाळांपुढं पडलेला होता. ह्या यज्ञबाळाची काय चूक आहे? ह्या यज्ञबाळाच्याच बाबतीत का घडली? प्रेक्षकांनो बघा किती गोंडस बाळ आहे.